नमस्कार, मी दीपाली. पुन्हा एकदा मी तुमच्यासाठी एक नवीन ब्लॉग घेऊन आलेले आहे. तर आज आहे माझ्या बहिणीच्या मुलीचा बर्थडे. तर ही आहे आमची छोटीशी अशी लहान बाळ. तर तिचं नाव आत्ताच सांगणार नाही, व्लॉगच्या दरम्यानच तुम्हाला तिचं नाव कळेल. तर चला व्लॉग कंटिन्यू करा.
काय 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 काय
स्वागतम सुस्वागतम सुस्वागतम. आमच्या इकडे आमच्या लहान बाळाचं बारसं व बर्थडेचा कार्यक्रम आहे. तर आजूबाजूच्या सर्वांनी कार्यक्रमाला उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवावी. तर काही वेळातच कार्यक्रमाला सुरुवात होणार आहे. निलेश सरतापे यांच्याकडे कार्यक्रम आहे, तर सर्वांनी लवकरात लवकर कार्यक्रमाला यावे.
सांगा.
थांब, येते, थांब. मी पण येऊ का? मी पण येऊ का? बरं नाही. हा, थांब, यायचं सगळ्यांनी, थांबा. गेला काय तो वाज.
ए, साईडला, साईड साईड.
जान से भी प्यारी है तेरी हंसी रे, लाडो मेरी तुझ में ही जान बसी रे.
ए, साईडला वा.
बसी रे.
चला पट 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 पट.
पटकन इथनं उठा.
चला ओके.
नन्ही सी गुड़िया, प्यारी मेरी गुड़िया, पलकों से पूछो जरा,
रिमोट साईडला किती या इकडे ह्या साईडला या साईड.
छोटा सा प्यारा सा नन्हा सा।
संचू साईडला हो, पप्पाला ते हे करते.
हा वहिनी इकडे बघा, हात लावा हॉटेलला.
हा समोर बघा इथे फोटो कॅमेऱ्यात इथे ते एक मिनिट इथे ए दीदी बाळा.
ए बाळा,
ए दीपा माग सर. ए
वहिनी तिला घ्या ना,
बाळ आलं का? ही बाळ कोणाचं आहे?
हरवले बार हरवले, उचलून घ्या.
वहिनी तिला घ्या, तिला त्याच्यात बसायचंय.
बसव बसव बस. थांबा एक मिनिट वहिनी, एवढं जाऊ दे, पार्सल जाऊ दे एवढं.
समोर बघा इथं.
दादा राव तुम्ही ऑप्शन मला दिलं, मला टेन्शन नाही लागणार.
नाही
नाही नाही, तुम्ही काय असेल ते तुमचे, तुम्ही मला काय विचारणार. पलीकडे सारखा थोडं पलीकडे.
संची आहे.
आम्ही ऑप्शन देतो, तुम्ही मला ऑप्शन द्या, मग टेन्शन झालं मग माझं. नाही अहो माणूस करणार आणि सांगणार फरक असतो दादा.
दीदी इथं बघा दीदी.
मारा ओटे.
एक मिनिट थांबा, समोर बघा.
चला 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 चला. ए सर मम्मी, मम्मा मम्मी बसून फोटो काढते.
मोठा साऱ्या नगरे मध्ये वाजेला घंटा, उठा बायानो संतोडा वाटा, जुबाळा जुरे जू. उठा बायानो संतोडा वाटा, जो बाळा जुरे जो.
त्या दिवशी केले शृंगार जुबाळा झुरे झू. 13व्या दिवशी चला मंदिरी पाना बांधून रेशमी दोरी, गाणे गाऊनी हलवा सुंदरी जुबाळा झुरे झू. गाणे गाऊनी हलवा सुंदरी जुबाळा झुरे झू.
आपल्याला
समोर बघा इथं दीदी, समोर बघा दीदी, समोर बघा इथे, इथे मावशी समोर, दादा दादा समोर बघा, दादा
राहू दे ते. हे काय इकडे बघ. पाहुणे इकडे बघा, समोर पाहुणे.
पिलू शांत बस,
दादा एक मिनिट समोर बघा ती काही.
समोर बस. ए राजू,
दादा
दिदू
ए
ओ दादा
त्याला उचलून
तुम्ही इकडे बघा,
इकडे इकडे इकडे,
तुम्ही ते राहू द्या, तुम्ही बघा फक्त,
तुम्ही इकडे बघा, बघा
त्याला घ्या उचलून.
त्याला राहू द्या. ठीक आहे समोर दीदी एक मिनिट.
हे दीदी, हे आवाज दे ग.
ओके चला
अबोली अबोली,
ठीक आहे. हा का कापू द्या आता केक. झालं. ऐ निती निलेश, ठीक आहे, ठीक आहे.
तुम्ही साईडला आहे सर,
ए आता मागे
मम्मा पाठी ये ना.
तुम्ही पाठवून द्या मावशी.
मम्मी बस झाले एकालाच.
नको, राहू दे आता.
एक तू उतर खाली आता, खाली ये, खाली ठेव, ये खाली.
तू इकडे आता.
तिथं मध्ये हा ये खाली, हळू ये.
हे धरा, हातात धरा.
सेलिब्रेशन
अरे
या साईडला तेवढंच बाहेर होणार ते. हा करून घ्या कट.
ठीक आहे,
दीदी हाताला हात लावा त्यांच्या, ते राहू द्या.
चला म्हणा.
चाकू तिथं आहे ह्या साईडला. हा असू दे. अरे Aboli Aboli Aboli, birthday to you.
समोर दीदी एक मिनिट, हो वहिनी समोर समोर बघा ते.
हॅलो, सर्व स्त्रिया जेवायला बसलेले आहेत, तरी संयोजकांनी ताबडतोब त्यांची जेवणाची सोय करायची.
ओके.
ठीक आहे, चला पुढे एक कोण आहे? हो आहे की नाही काय लगेच हो का?
जेवण केल्याशिवाय कुणी जायचं नाही. जेवणासाठी ताबडतोब ताबडतोब स्टेजवरती यायचं आहे, घ्यायचं आहे. जेवण करण्यासाठी ताबडतोब बसून घ्यायचं आहे आणि संयोजकांनी ताबडतोब त्यांची जेवणाची व्यवस्था करा.
ए, तिला नको देऊ, त्याला नको. काय तू?
आतमध्ये सर काय थोडं.
स्टेज कसं उगवतं? स्टेज कसं उगवतं? त्याला असं असतं रे. बारक्याला असं असतं.
नको असं.
नाही, जागेमुळे आहे नाही काय होत. स्टेजवरती म्हणलं काय त्याच्यावर स्टेज बरोबर एकदम टाईट.
हॅलो हॅलो, कुठं आहे म्हणलं?
काय होत नाही.
हॅलो.
हे काय पायल काय? तो ये है हिडिंबा, देखो कैसे दिख रही है.
नाही झोपू दे, ते वाटतं ती दोन लेकरं लय रडते. पोरगं तर लय रडायला.
बरी काय द्यायचं? काढू दे ना. बोल की.
आधी सांगितलं होतं.
आलो आलो थांब. आडवी शिवडी केली गुढी, आकितीनं मारली उडी, आकितीचा पुसते करावरा आणि नितीन रावांचं नाव घेते, सर्वांनी दम धरा. झुनझुन जुन्यात बसली जिन्यात, गणचोळी अंगात गुलाल भांगात, लवंग वडी फुल खोली, खोलीत परात परातीत भात, भातावर तूप तुपासारखा रूप, रूपासारखा जोडा, घालू चवदार पायाला वेडा.
या जवळ.
गेले बाबासाहेबांच्या दारी, बाबासाहेब म्हणतात नाव घे पोरी, नाव कशाचं? हळदी हळदी कुंकवाच्या खाली निळी नितीन रावांचं नाव घेते घालून.
या जवळ, समोर बघा इथे. समोर इथे येते. समोर समोर दीदी, दीदी समोर. तुम्ही लक्ष, समोर लक्ष द्या, ती बघताय समोर.
बाकी सगळे समोर बघा भया. ए भया, तेवढी दोन पाट्या इकडे उचलून घे की.
ओके, धन्यवाद.
ते जाते ते. पप्पा कुठे?
लक्ष द्या, बाळ बघताय समोर. ओके, धन्यवाद.
पप्पा आले, मम्मीला आण बोलून पटकन. मम्मी.